भुसावळातील नागरिकांना नपातर्फे पथदिव्यांसाठी चोवीस तास मुभा, प्रशासनातर्फे कर्तव्यात कसूर उघड. नागरिकांकडून काही चूक झाली तर कायद्याचा व कारवाईचा बडगा. विकास कामांबाबत अनेक कारणे दाखवले जाते, तर खडका रोड म्हणा की इतरत्र परिसरात काही दिवसांपासून चोवीस तास पथदिवे सलग सुरू असून देखील संबंधित प्रशासन व संबंधित अधिकारी किती कर्तव्यदक्ष असल्याचेही बोलके उदाहरण समोर येत असून कर्तव्यात कसूर होतानाचे चित्र आहे. एकीकडे प्रशासन निधी अभावी विविध विकास काम रखडत असल्याचे ओरड नेहमीच दाखवले जाते. तसेच पथ पथदिव्यांचा आर्थिक बोजा बिलांच्या मार्फत नपावर येतो, तरी देखील संबंधित अधिकारी कर्मचारी याकडे बारकाईने पाहणी करण्यात अक्षम दिसून येत असून एकीकडे प्रशासक राज हे किती कर्तव्यदक्ष आहे याचे बोलके उदाहरण समोर येत असून अशी जोरदार चर्चा जनसामान्य भुसावळकरांच्या तर्फे होत आहे. तरी भुसावळ नपा प्रशासनाने जातीने व बारकाईने प्रत्येक कामाबाबत लक्ष देण्याची गरज असल्याचेही बोलले जात आहे.